कोरोना काळात अनेकांना प्राण गमवावे लागले, अनेक भगिनींचे संसार उघड्यावर पडले. अशा निराधार भगिनींना आपण सर्वतोपरी मदत केली असून यापुढे सुखदुःखात सदैव साथ देणार असा विश्वास माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी दिला. रक्षाबंधन कार्यक्रमात ते बोलत होते. उमरेड शहरातील आशीर्वाद मंगल कार्यालय येथे सोमवारी राजू पारवे जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने कोविड काळात निराधार झालेल्या महिलांसोबत रक्षाबंधन कार्यक्रम साजरा केला गेला. राजूभाऊ पारवे यांनी कोविड काळात ज्या निराधार महिला होत्या त्यांचं पालकत्व स्वीकारत प्रत्येक बहीणकडून रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधून घेतली आणि त्यांचा भाऊ हा नेहमी तुमच्या सुखदुःखात सोबत आहे असं वचन दिलं. यामधील काही बहिणीला राजूभाऊ पारवे यांनी त्यांचा आधार गेल्यावर धीर दिला आणि त्यांच्या पायावर उभं करून दिलं. त्यांना जॉब लावून दिल्याने त्यांची परिस्थिती सुधारली. आज त्या महिलांनी या भावाबद्दल आपले मत व्यक्त करत त्यांचे आभार मानले. तसेच या कार्यक्रमात महिलांना भेटवस्तूमध्ये साडी आणि ब्लँकेट देण्यात आले आणि एक नवीन उपक्रम राबवत आलेल्या सर्व महिलांच्या चिठ्ठ्या तयार करून लकी ड्रॉ काढण्यात आले आणि त्यामध्ये पहिलं बक्षीस सोन्याची नथ, दुसरं बक्षीस मिक्सर आणि तिसरं बक्षीस कुकर देण्यात आले. त्यामुळे महिलांचा आनंद द्विगुणित झाला. तसेच उमरेड येथे गारमेंट क्लस्टर मंजूर असून त्यामध्ये या सर्व महिला भगिनींना रोजगार देणार असल्याचं मत राजूभाऊ पारवे यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन राजूभाऊ पारवे यांनी केले. तसेच मार्गदर्शक लेखक शीला दीक्षित, प्रमुख अतिथी हेमंत वाघमारे, तसेच सुषमा पारवे, सरपंच शालू गिल्लूरकर, नगराध्यक्ष हर्षा इंदुरकर, नगरसेविका निशा घुमरे, शारदा दूधपचारे, जयश्री धांडे, विद्या लेंडे, शीतल येळणे, वैशाली सोमनाथे, नेहा मानसारे, वर्षा धनजोळे, सुषमा देशमुख, तसेच दुर्गा वाळे, संगीता किरपण, कल्पना हवेलीकर, किरण मेश्राम, शालिनी गवळी, रेणुका कमळी, पुष्पा कारगावकर आणि निराधार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.